नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा मंडळी, लवकरच अगदी 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. अगदी जल्लोषात आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांच्या येण्याच्या आगमनाची तयारी करणार आहोत. अहो मंडळी, मामाला मासिक धर्म आहे, sutak आहे, मग यावर्षी आम्ही गणपती बसवावा का? अनेकांना प्रश्न पडले आहे. काही नाही, sutak आहे, अगदी आम्ही आमच्या घरामध्ये गणपती बसवणारच आहोत. मासिक धर्म आहे, काही होत नाही, पण तरी आम्ही आमच्या घरामध्ये गणपती बाप्पाला आणणारच आहोत. तर सांगते ऐका, तुम्हाला जर sutak असेल, तुमच्या अगदी जवळचा असेल किंवा लांबचा असेल, sutak म्हणजे सुतकच असतं, तर चुकूनही तुमच्या घरामध्ये यावर्षी गणपती बाप्पा बसणार नाही. sutak असेल तर बसू नका. पण तुमच्या घरामध्ये तुम्ही गणपती बाप्पा बसवला आणि त्यानंतर sutak पडलं तर तो गणपती बाप्पा लगेच उचलायचा आणि बाहेर मंडळामध्ये नेऊन ठेवायचा. ही एक चूक करायची नाही. जोपर्यंत गणपती बाप्पाचं 10 दिवस पूर्ण होत नाही, तुमच्याकडे 10 दिवसाचा गणपती असेल, 1.5 दिवसाचा असेल, 2.5 दिवसाचा असेल, जेही असेल, तोपर्यंत तुमच्या घरातला गणपती बाप्पा घरातून बाहेर जाता कामा नये. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला sutak असेल तर आजूबाजूचे एखादे पाहुणे असेल त्यांना बोलवा, शेजाऱ्यांना बोलवा, नैवेद्य आरती करा आणि त्यानंतर गणपती बाप्पाचं 10व्या दिवशी विसर्जन करा. पण आधी sutak असेल तर तुमच्या घरात गणपती बाप्पा या वर्षी बसणार नाही. यासोबत मासिक धर्म आहे, तर मासिक धर्म घरातील पुरुष मंडळी, मुलगा मुलगी गणपती बाप्पा आपल्या घरात आणू शकता, त्याचं विधिवत पूजन करू शकता. मुलगी असेल किंवा अगदी बाहेर सुद्धा आजकाल बाजारामध्ये मोदक आहेत ते भेटतात, ते सुद्धा तुम्ही करू शकतात. मासिक धर्म असेल तर गणपती बाप्पा यावर्षी तुमच्या घरात येऊ शकतो, पण sutak असेल तर गणपती बाप्पा चुकूनही घरात आणू नका. श्री स्वामी समर्थ.